ठरलं तर मग या मालिकेत आता दोन ट्विस्ट येणार आहेत. एकीकडे प्रतिमाची स्मृती परत यावी याकरता सायली प्रयत्न करते आहे, तर दुसरीकडे प्रिया ही tanvi असल्याचं नाटक करत असल्याचा संशय अर्जुनला आल्याने सत्याचा छडा लावण्यासाठी तो प्रयत्न करतोय. सध्या असे दोन वेगवेगळे ट्रॅक रंजकपणे सुरू आहेत. आगामी एपिसोडमध्ये मोठा ट्विस्ट येणार आहे हे स्पष्ट झालं आहे. अलीकडच्या एपिसोडमध्ये प्रियाच्या पायावर खरोखर जन्मखूण आहे की नाही हे तपासण्यासाठी चैतन्य अर्जुन योजना आखतात. मुद्दाम काचेचा ग्लास फोडून प्रियाच्या पायाखाली ती काच येईल अशी व्यवस्था करतात. प्रियाच्या पायाला दुखापत झाल्याचे दाखवण्यात आले आहे. तर दुसरीकडे प्रतिमाची स्मृती परत यावी याकरता रविराज आणि सायली यांनी वीस वर्षापूर्वी झालेल्या अपघाताचा प्रसंग पुन्हा निर्माण करायचे योजले आहे. त्याकरता ते दोघे प्रतिमाला घेऊन घराबाहेर पडतात. सर्व सुभेदार मंडळीही दोन दशकापूर्वी घडलेल्या प्रसंगाप्रमाणे वागून त्यांना निरोप देतात. प्रियाच्या उजव्या पायामध्ये काच घुसल्याचं ती अर्जुनला सांगते. अर्जुनला तिचा उजवा पाय तपासायचा असतो. त्या पायावर जन्मखूण आहे की नाही याची खातरजमा करायची असते. आता अर्जुनला प्रियाची जन्मखूण खोटी आहे हे समजेल का हे आगामी एपिसोडमध्ये स्पष्ट होईलच. दुसरीकडे रविराज, प्रतिमा आणि सायली गाडीतून अपघाताच्या ठिकाणी जायला निघतात. त्यांच्या मागे एक ट्रकही असतो. अपघाताचा प्रसंग पुन्हा घडवण्यासाठी हा सगळा खटाटोप केलेला आहे. ज्याप्रमाणे ट्रकने धडक दिल्यावर वीस वर्षापूर्वी अपघात झाला होता तसंच काहीसं पुन्हा घडतंय की काय असं वाटून प्रतिमाची भीती वाढल्याचं या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. ट्रक आपल्या गाडीवर आदळणार असं वाटून प्रतिमा मोठ्याने tanvi असं ओरडते. येत्या भागात प्रतिमाला पूर्वीचे सगळं आठवणार आहे. त्यामुळे आता घरात आनंदाचं वातावरण असणार आहे. धन्यवाद.